क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
Kankavli तालुक्यातील नांदगाव परिसरातील एका युवतीनं 15 मे रोजी विनयभंग झाल्याची तक्रार दाखल केल्यानंतर या संदर्भात गुन्हा दाखल असलेल्या संशयित आरोपी मुराद हमीद साटविलकर, राहणार नांदगाव, याला अद्याप अटक करण्यात आली नाही. त्यामुळे नांदगाव पंचक्रोशीतील नागरिक संतप्त झाले होते. संतप्त झालेल्या नांदगाव पंचक्रोशीतील सरपंच आणि ग्रामस्थांनी कणकवली पोलीस ठाण्यावर धडक देत पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांना जाब विचारला. संशयित युवक कुटुंबियांना धमकी देत असून या पीडित युवतीवर जर जीवघेणा हल्ला झाला तर त्याला जबाबदार कोण? संशयित आरोपीला गुन्हा दाखल झाल्यानंतर काय पायबंद केला? विनयभंग झाल्यावर आरोपीला अटक करता, मात्र याच प्रकरणात असं नेमकं काय झालं, असे एक ना अनेक प्रश्न या दरम्यान उपस्थित करण्यात आले. या संदर्भात तक्रार दाखल करून घेतली असून गुन्हा दाखल आहे. अजून काही या संदर्भातील तक्रार असली तर ती देखील दाखल करून चौकशी करून कारवाई करू, असं आश्वासन पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांनी दिलं. मात्र कायदेशीर बाबी पडताळून अटकेची कारवाई केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. याबाबत पोलीस निरीक्षक यांना दिलेल्या तक्रार अर्जात असं म्हटलंय की सदर संशयित आरोपी असलेल्या युवकानं पीडित युवतीला विवाह करण्याचा तगादा लावला होता. त्या युवतीनं होणाऱ्या त्रासाला कंटाळून कणकवली पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. त्यानुसार संशयित आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधान कायदा कलम 354, 354 ड, 506 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र या घटनेला जवळपास 15 दिवस होत आले तरी अद्यापही कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही. तसंच यापूर्वीही असे बरेच प्रकार घडले, त्यावर देखील कठोर कारवाई झाली नाही. हा प्रकार घडलेल्या कुटुंबातील एकमेव कमावती व्यक्ती सदर युवती असल्याने तिचं कुटुंबीय भीतीच्या दडपणाखाली आहे. भविष्यात पुन्हा याच मुलीवर हल्ला झाला तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित केला आहे. संशयित आरोपी सातत्यानं धमकी देत असून पोलीस काय करतात, असा सवालही ग्रामस्थांनी केलाय. कठोर कारवाई होत नसल्यानेच असे प्रकार वारंवार घडत आहेत. तेव्हा हे प्रकार त्वरित थांबवण्यासाठी योग्य ती कारवाई झालीच पाहिजे, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. येणाऱ्या 4 दिवसात संबंधितावर कारवाई झाली नाही तर पंचक्रोशीतील ग्रामस्थ पोलीस ठाण्यावर धडक मोर्चा काढतील, असा देखील इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला.
24 रोजी कासार्डे गावामध्ये आमच्या शेजारील गावातील एक मुलगी कामानिमित्त तिथे असते. त्या मुलीचं एक फेसबुकवरनं एका मुलाशी एक मैत्री झाली होती आणि त्या मैत्रीच्या संबंधाने त्या मुलाने त्या संबंधित मुलीशी विवाहाचा तगादा लावला होता आणि मुलीने त्याला असं विनवलं होतं की माझी केवळ तुझ्याशी मैत्री आहे, लग्न वगैरे मी तुझ्याशी करू शकणार नाही. तर तरीसुद्धा तो मुलगा ती ज्या ठिकाणी कामाला होती त्या ठिकाणी जाऊन तिला नाहक त्रास देत होता आणि त्याचं इथपर्यंत त्याची मदत गेली की त्याने त्या मुलीला धक्काबुक्की केली. तर नाईलाज असतो त्या मुलीने येऊन 15 तारीखला इथे कणकवली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या मुलावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही असं आमच्या सर्वांचं, शेजारी गावातल्या सगळे सरपंच असतील, आपले हे सगळे उपस्थित सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की त्या मुलावरती योग्य ती कारवाई व्हावी, जेणेकरून भविष्यात त्या मुलीला कुठल्याही प्रकारचा धोका उद्भवू नये. असे वारंवार प्रकार आपण बघतोच. बेळगावमध्ये सध्या 2 मर्डर झालेले आहेत. तर त्या मुलीच्या पगारावरतीच त्यांचं कुटुंब चालतं, मुलीचे वडील नाही आहेत. तर त्या मुलीला कुठेतरी न्याय मिळावा या कारणास्तव सगळे आपण इथे जमून आलेलो आहोत.
व्यक्तीबरोबर मी NC द्यायला आलो होतो, त्यावेळेस त्यांनी त्याला अरेस्ट करतो म्हणून सांगितलं, पण अद्याप अरेस्ट न केल्यामुळे आम्ही हे सगळेजण जमून 15 दिवस झाले तरी त्याला अरेस्ट केलेलं नाही. त्यामुळे आम्ही हे सगळे जमून त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हावी म्हणून आम्ही इकडे जमलो.
पोलीस काय बोलले?
पोलिसांनी सांगितलं की त्याच्यात जे गुन्हे झाले त्याच्यामध्ये अरेस्ट होत नाही.
त्याच्यावर तुमची मागणी आता काय असणार आहे?
आमची एवढीच मागणी आहे की 4 दिवसात त्यांनी अरेस्ट करावं, नाहीतर मग पुढील काय हे असेल तो आम्ही तो निर्णय घेऊ.
याप्रसंगी नांदगाव सरपंच रविराज उर्फ भाई मोरजकर, असलदे सरपंच चंद्रकांत डांबरे, असलदे माजी सरपंच पंढरी वायंगणकर, सोसायटी चेअरमन भगवान लोके, माजी सभापती दिलीप तळेकर, श्री सडदेकर यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या. सदरचा प्रकार लव जिहाद सारख्या प्रकारातील आहे का याची देखील कसून पडताळणी करावी अशी चौकशीची मागणी यावेळी करण्यात आली.